नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमचा कोकणातला मालवणी भाजका मसाला कसा बनतो. तर त्याची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य सगळं काय घेतले ते मी पहिल्यांदा दाखवते. तीन प्रकारच्या मिरच्या आहेत, ज्यामध्ये दोन किलो बेडगी मिरची आहे, दोन किलो गुंटूर मिरची आहे आणि एक किलो काश्मीरी मिरची आहे. एकूण पाच किलो मिरचीचा मसाला आपण बनवणार आहोत आणि त्याच्यासाठीचं मसाल्याचं साहित्य जे आहे इतर सामान ते मी तुम्हाला आता दाखवते. त्याचं प्रमाण एक किलो मी धणे घेतलेले आहेत, अर्धा किलो बडीशेप, पाव किलो मिरी, त्याच्यानंतर लवंग जी आहे ती मी इथे शंभर ग्रॅम घेतलेली आहे, खसखस आहे पाव किलो, त्याच्यानंतर हे आहे चक्रफूल, चक्रफूल शंभर ग्रॅम आहे आणि त्याच्यानंतर दालचिनीची कांडी जी आहे ज्याला सिगारेट दालचीन म्हणतात तर ती शंभर ग्रॅम आहे. त्यानंतर हे आहे शाही जिरं, शाही जिरं थोडं घेतलं पन्नास ग्रॅम. आपण साधं जिरं आहे ते सुद्धा काही जण घालतात, तर मी ते फक्त शाही जिरं घालते. त्यानंतर ही आहे मसाला वेलची पन्नास ग्रॅम, मेथी पन्नास ग्रॅम आणि हे आहे नागकेशर वीस ग्रॅम, नागकेशर थोडं घातलेलं आहे. आणि हे आहेत हिंगाचे खडे जे आपण नंतर वापरणार आहोत मसाला साठवण्यासाठी. ही हळद आहे गावठी हळद, जी मी तुम्हाला व्हिडिओ याच्या अगोदर अपलोड केलेला आहे, तर तीच आम्ही मसाल्यामध्ये वापरतो, त्याच्यामुळे ही तुम्हाला अशी दिसते. दुकानची जी हळद असते ती पूर्ण कांड्यांमध्ये असते, ही बारीक केलेली घरगुती हळद आहे जी साधारण पाव किलोपेक्षा थोडी जास्त असेल. हे आहेत दालचिनीची पानं आणि हे तुम्हाला वेगळं पान दिसत असेल तर हे आहे ऑल स्पाइसचं पान, तर दालचिनीच्या पानांबरोबर ते सुद्धा मी घालणार आहे. आमच्याकडे झाड आहे तर त्याची ती पानं आम्ही घालतो ऑल स्पाइसची. आणि हे आहे जायफळ, हे सुद्धा मी तुम्हाला ह्याच्या अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जायफळ आणि जायपत्री दोन्ही घरगुती आहे. आणि हे सगळं जे साहित्य आहे ते आता पहिल्यांदा आपण उन्हामध्ये वाळवणार आहोत. पहिल्यांदा आधी मिरच्या वाळवणार. मसाल्याचं साहित्य जे आहे, जे गरम सामान आहे ते वाळवायची गरज नाही. मिरच्या ज्या आहेत त्या कडक उन्हामध्ये अशा वाळवून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये घातल्यानंतर त्या कुरकुरीत होतील, मग त्याचे देठ काढायचे आहेत. तर ही जी गुंटूर मिरची होती ना त्याचे देठ काढूनच मला ही मिळाली, एक माझं काम कमी झालं. आणि माहितीसाठी गुंटूर जी मिरची आहे ती तिखटपणा वाढवते मसाल्याचा, खूप तिखट असते. बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची जी आहे ती कलरसाठी वापरली जाते. बेडगी मिरचीचा तिखटपणा थोडा कमी असतो गुंटूर मिरचीपेक्षा. तर ही पण दोन किलो आहे. देठ तुम्हाला दिसत असतील, हे आता मी उन्हात घालणार आहे आणि याचे देठ जे आहेत ते कुरकुरीत झाल्यानंतर मिरची काढून घेणार आहे. उन्हात घातल्यानंतर देठ काढले ना की देठ सहज येतात, जास्त त्याला त्रास पडत नाही, त्याच्यामुळे हे आधी उन्हात घालायची आहे मिरची. तशा प्रकारे हे मी उन्हामध्ये वाळवून घेते. तर तोपर्यंत पूर्णब्रह्माचे व्हिडिओज तुम्ही पाहताच आहात. पूर्णब्रह्माचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा आणि जे लोक चॅनलवर नवीन आहेत त्यांनी अशाच छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्माला सबस्क्राईब नक्की करा.
तर हे बघा, अशा प्रकारे हे मी देठ आता काढून घेणार आहे सगळ्या मिरच्यांचे. मी आणि सासूबाई आम्ही दोघांनी मिळून हे सगळे देठ काढलेत. आता सगळ्यात आधी मिरची जी आहे ती मी भाजून घेणार आहे. तर त्याच्यासाठी बाहेर चुलीवर मसाला भाजतो आम्ही, कारण ह्याचा जो वास आहे तो घरात साठून राहिला तर खोकला वगैरे भरपूर येईल, तर त्याच्यामुळे बाहेर चुलीवर मिरची भाजली जाते. साधारणपणे कोकणामध्ये तुम्ही आलात तर अशाच प्रकारे एक सोहळा म्हणायला पाहिजे असा हा सोहळा असतो मसाला बनवणे म्हणजे. तर पहिल्यांदा बघा मी थोडंसं तेल घातलं आहे. थोडंसं तेल घातल्यामुळे काय होईल की मिरची पटकन करपत नाही, म्हणून थोडं तेल घालायचं. खूप तेल घातलं तर मसाला तेलकट होतो, त्याच्यामुळे थोडं थोडं तेल घालून ह्या मिरच्या पहिल्यांदा मी अशा भाजून घेणार आहे. मिरच्या भाजत असताना सारख्या ढवळत राहाव्या लागतात, नाहीतर एका बाजूने करपतील. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे ह्या कोरड्या असल्यामुळे एकसारख्या परतून परतून भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या ज्या मिरच्या आहेत तिन्ही प्रकारच्या त्या मी पहिल्यांदा भाजून घेणार आहे. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मिरच्यांच्या बियासुद्धा खाली ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा ह्या बघा काढून घ्यायच्यात आणि छानपैकी पहिल्यांदा आता मी ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिलं हे काम आहे. आणि जसं की मी म्हटलं की एक सोहळा असतो, तर मला असं माझ्या लहानपणीची आठवण आठवते की आई जी होती ती माहेरी जायची आपल्या, म्हणजे माझ्या आजोळी जायची मसाला करण्यासाठी स्पेशल. आणि आजी आणि तिची एकदम अशी फार मोठी लगबग चाललेली असायची की असं वाटायचं की काहीतरी मोठं काहीतरी काहीतरी घडतंय आणि असं म्हणजे तेव्हा वाटायचं की एवढं काय आहे याच्यात, एवढं मोठा सोहळा का असतो मसाला बनवायचा. तर आता जेव्हा आम्ही स्वतः करतो तेव्हा कळतो की खरंच हा मोठा सोहळा होतो, कारण खूप वेळ लागतो या प्रोसेसला आणि खूप सांभाळून ही सगळी प्रक्रिया करावी लागते. तर मिरची सगळी मी भाजून घेतलेली आहे. आता याच्यानंतर मी इतर सगळं साहित्य जे आहे ते असं भाजून घेणार आहे. पहिल्यांदा आधी मी धने भाजून घेतले त्याच टोपामध्ये आणि आता मी काय करते, बाकीचं साहित्य जे आहे ते थोडं थोडं आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, दुसरी कढई ठेवून घेते छोटी आणि बाकीचं साहित्य या पद्धतीने भाजून घेणार आहे. भाजायचे म्हणजे काय करायचं आहे तर पूर्ण करपायचं नाही आहे, त्याचा ओलसरपणा त्या साहित्यातला मसाल्याच्या सामानातला ओलसरपणा जाईल आणि ते कुरकुरीत होतील एवढं, आणि त्याचा स्मेल येईल, त्याचा अरोमा जो आपण म्हणतो तो येईल, एवढंच हे परतायचं आहे, खूप करपवून नाही काढायचं आहे. तर या पद्धतीने इतर सगळं साहित्य बघा मी या पद्धतीने भाजून घेते. सगळ्यात आधी धणे भाजून घेतले, त्याच्यानंतर बडीशेप, त्याच्यानंतर मिरी आणि आता ही लवंग आणि अशाच प्रकारे उरलेलं सगळं साहित्य जे आहे ते मी या कढईमध्ये भाजून घेणार आहे. हे बघा चक्रफूल, त्याच्यानंतर नागकेशर, दालचिनीची कांडी ती मी बारीक करून घेतलेली आहे, जायफळ, जायपत्री, हे जे आहे शेवाळ जे साहित्यामध्ये नव्हतं अगोदर ते मी नंतर आणून घेतलं. त्याच्यानंतर मेथी, शाही जिरं, मसाला वेलची, दालचिनीची पानं आणि थोडीशी कसुरी मेथी खसखस बरोबर मी इथे घातलेली आहे. कसुरी मेथी जी आहे ती ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही घालून बघितलं तर त्याचा एक वेगळा स्वाद येतो. तर त्याच्यामुळे जर तुम्ही घालत नसाल, असा मसाला बनवत असाल आणि तर कसुरी मेथी नक्की ट्राय करून बघा. हे सगळं साहित्य जे आहे ते आता भाजून झालेलं आहे. उन्हामध्ये पुन्हा एकदा या मिरच्या ज्या आहेत भाजलेल्या त्या वाळवून एक दिवस सकाळी आम्ही उन्हात घातल्या. सगळं गरम सामानसुद्धा उन्हामध्ये घातलं आणि हे आता गिरणीवर आम्ही चक्कीवर मसाला करण्यासाठी देणार आहोत. तर या पद्धतीने सगळं मिक्स केलं. आधी मिरच्या, मग ते गरम सामान सगळं भाजलेलं आणि परत त्याच्यावर मिरच्या, म्हणजे सगळं साहित्य एकत्र होईल. आणि हे आता आम्ही मसाला लावून आणणार आहोत. तर त्याच्या आधी मी मोजून बघितलं, सगळं साहित्य साधारण आठ किलो होतं आणि मसाला तयार आहे आपला. मसाला लावून आणल्यानंतर सुद्धा मसाला साधारण आठ किलो एवढाच झालेला होता. तर या पद्धतीने मसाला जो आहे तो आता स्टोअर कसा करायचा आहे, तर पूर्वी मी काय करत होते, एका मोठ्या डब्यामध्ये मोठीशी पिशवी घालायची आणि त्याच्यामध्ये सगळा मसाला भरून ठेवायचा. तर माझी ताई जी आहे तिने मला ही पद्धत सांगितली की ते जेव्हा आपण अशा प्रकारे मसाला एकत्र ठेवतो तेव्हा प्रत्येक वेळी काढताना त्यातला दळ जो आहे तो निघून जातो. तर त्याच्यापेक्षा असं केलं तर मसाला चांगला टिकतो आणि त्याचा अरोमा जो आहे, त्याचा जो स्मेल जो आहे तो कमी होत नाही, त्याचा दळ जात नाही जसं आम्ही मालवणीमध्ये म्हणतो. तर या पद्धतीने पॅकेट्स बनवून ठेवायच्या, म्हणजे प्रत्येक पॅकेट सील बंद राहतं आणि पॅक राहतं. त्याच्यामध्ये मी घालते हे हिंगाचे तुकडे जे मी सुरुवातीला साहित्यामध्ये दाखवलेले होते. हिंग घातल्यामुळे मसाला टिकून चांगला राहतो म्हणून हिंगाचा तुकडा टाकायचा असतो मसाल्यामध्ये. तर या पद्धतीने हे मी सील पॅक करणार आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारे सील करायची मशीन नसेल तर तुम्ही साधं मेणबत्ती पेटवून सुद्धा हे पॅकिंग करू शकता. माहितीसाठी मशीन माझी नाही आहे, माझ्याकडे सुद्धा मशीन नाही, मी शेजारचं जे दुकान आहे त्यांच्याकडून मागून आणलेली आहे. तर तुम्ही सुद्धा असं जर तुम्हाला कोण द्यायला तयार असेल तर ती मागून आणून या पद्धतीने पॅकिंग करू शकता. तर अशा प्रकारे मी हे पॅकेट्स बनवलेत आणि एका डब्यामध्ये मस्त स्वच्छ सुकवून धुवून सुकवलेला डबा आहे त्याच्यामध्ये हे भरून ठेवते. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा पॅकेट काढायचं आहे आणि मसाला वापरायचा आहे. तर मी बनवलेला हा मसाला कसा झाला, याची चव कशी आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल, कारण हा मसाला वापरणार आहे मिरगाच्या दिवशी चिकन बनवायला. तर त्यासाठी नक्की पहा पूर्णब्रह्म आणि अशाच एका नवीन रेसिपीसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.